जय जनार्दन, जय पूर्णगिरी. राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी गुरु मौनगिरी बाबा यांचे कृपात्र सतशिष्य गुरुमाऊली सद्गुरू पूर्णगिरी बाबा. बाबांच्या आयुष्यातील एक छोटासा प्रसंग. बाबा निम निमगावच्या आश्रमामध्ये असताना भगवान गणेशाने बाबाला दूर स्वप्नामध्ये जाऊन दर्शन दिलं. सांगितलं की मी बोरगाव नगरीमध्ये गिरजा नदीच्या पात्रामध्ये मी आहेत, मला भेटण्यासाठी तू ये, माझा जीर्णोद्धार तू कर. म्हणून बाबाजींनी सकाळी स्नान विधी आटोपवली आणि बाबाजी निघाले. बोरगाव कोणीकडे काही माहीत नाही, परंतु शोध घेत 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 बाबाजी सिल्लोड बस स्थानकावर उतरले. तिथं उतरल्याच्या नंतर बाबाजींनी बोरगाव म्हटल्याच्या नंतर बाबू बाबाजी त्या पलीकडच्या बोरगावला म्हणजे बोरगाव कसरीला गेले. विचारू लागले, इथं भगवान गणेशाचं मंदिर आहेत का, इथं गिरजा नदीचं पात्र आहेत का, विचारू लागले. परंतु तिथल्या माणसांनी सांगितलं की बाबा, इथं कोणत्याही नदीचं पात्र नाही, इथं भगवान गणेशाचं मंदिर नाही, परंतु एक बोरगाव आहे, ते म्हणजे माठीचं बोरगाव, गणपती बोरगाव, तिकडं तुम्ही जा. बाबाजी ह्या बोरगाव नगरीमध्ये आले, भगवान गणेशाचं मन भरून दर्शन केलं, कारण की ह्या ह्याच भगवान गणेशाने बाबाजीला बोलवलं होतं. म्हणतात ना, शोधून आले संत हिताहित जगाचे. बाबाजी बोरगाव नगरीमध्ये आल्याच्या नंतर इथं त्रिवेणी संगम घडला. इथं भक्त सुद्धा आले, भगवंत सुद्धा आले आणि पूर्णगिरी बाबांच्या नामस्मरणाने इथं नाम सुद्धा आलं. बाबांच्या कीर्ती ही पंचक्रोशीमध्ये पसरू लागली, कारण की संत येती घरा तोची दिवाळी दसरा. बाबा इथं राहायचे. बोरगावच्या साईडला एक आमराई, बाबा तिथं राहायचे. त्या आमराईमधल्या कवळे कवळे बाबांनी पानं खावे आपला आणि दिनचर्या चालूच राहावी. नामस्मरण करावं, जणू बाबाची शिकवण, जणू बाबाचा प्रचार प्रसार, भक्तीचा भोलेनाथाचा प्रचार प्रसार, भगवान गणेशाची सेवा, अनेक कार्य बाबांनी जीवनामध्ये करावे, अनुष्ठान करावं, करायला लावावं, अनुष्ठान करावं, बाबांनी करावं लावावं. अनेक भाविक भक्त बाबांनी जोडले. हो, कारण की बुडत हे जन न देखावे डोळा येतो कळवळा म्हणून या असे असणारे बाबाजींनी या पंचकृषीला एक भक्तिमय वातावरण दिलं. रामकृष्ण हरी.